ते ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना. हा. हा हा. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. Okay okay. हा. अच्छा. ओके, त्यांना सांग बरे व्हा लवकर. हा. ओके, शुभेच्छा, बरे व्हा. हा.
शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीची चौकशी केली आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी शिंदेच्या फोनवर बोलतानाचा व्हिडिओ पोस्ट करत याबद्दल माहिती दिली आहे. संजय राऊत यांना काही दिवसापूर्वी शरीरातील पांढऱ्या पेशी कमी झाल्याने मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर आता त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. यानंतर एकनाथ शिंदेंनी फोनवरून त्यांची प्रकृतीची चौकशी केली आहे. यासाठी त्यांनी संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांना फोन केला. मंत्री उदय सामंत यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एकनाथ शिंदेंचा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री फोनवर बोलताना दिसत आहे. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी त्यांचे बंधू सुनील राऊत यांना फोन करून प्रकृतीविषयी सविस्तर माहिती दिली आहे.